एका मुद्द्याकड तस आपल्या सभागृहाचा जरी मुद्दा नसला तरी राज्याचं मंत्रिमंडळ या विषयानं संबंधित विषय आहे राज्याचे एक मंत्री असणारे कृषी मंत्री यांना लोकसभा प्रस्ताव आहे नाही मी शोध प्रस्तावच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला मला खुलासा मागतो मी सभागृहा जरी केली असली सभापती परंतु आहे अधिवेशनाच्या पहिल्या विधानसभेच्या सदस्याच्या संदर्भातला विषय आहे तो खालच्या सभागृहात होईल जास्त आपल्याला उद्या बोलता येईल सभागृहाच्या नेत्याने खुलासा केला तरी चालेल माझं म्हणणं असं आहे की एक मंत्र्याला कृषी मंत्री विरोधी पक्ष मंत्री एका मंत्र्याला शिक्षा झालेली आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे तर सरकारची अशी भूमिका काय सरकारची अशी भूमिका काय जरा सभागृहा सगळ्यांनी जर शोध आपण शोध एका शोध प्रस्तावानंतर बोलताना म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे परंतु एका मंत्र्याला शिक्षा झालेली सभापती महोदय विरोधी पक्ष नेते आपण जो प्रस्ताव मांडला आहे ते विधानसभेत आपण जी काही सूचना किंवा जी काही इन्फॉर्मेशन आपण सभागृहाला अद्याप करून देत आहात ते सन्माननीय सदस्य आणि मंत्री खालच्या सभागृहाचे आहे तो विषय खालच्या सभागृहात येईल आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला देखील दोन्ही हाऊस दोन्ही हाऊसचा मंत्री असतो हो परंतु सदस्य खालच्या सभागृहाचे असल्या कारणाने आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मांडता येईल सभागृहाचे नेते उपस्थित आहेत आपल्याला शोध प्रस्ताव आहे मला वाटतं मान्य विरोधी पक्ष नेते मला असं वाटत की शोक प्रस्ताव आहे आणि शोक प्रस्ताव म्हणजे देशाचे पंतप्रधान माननीय मनमोहन सिंगच्या संदर्भ आणि आपले सभागृहाचे सदस्य आहेत